नमस्कार मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये मागील 15 ते 20 दिवसापासून चोराचा सुळसुळाट अशा प्रकारची भीतीचं वातावरण आहे आणि त्याच्यामुळं जिल्ह्यामध्ये प्रत्येक कॉलनीमध्ये लोक जागून रात्र काढतायत आणि त्याचबरोबर पोलिसांचे पेट्रोलिंग वगैरे या सगळ्या गोष्टी पण चालू आहेत. पण यामुळं प्रत्येक घर हे दहशतीखाली आहे. काही जणांचं हे बोलणं की चोर हे तुमच्या घरच्या मेंबर सारखाच आवाज काढतात, तुम्हाला आवाज देतात, छोट्या मुलांची टोळी आहे, हे आहे, ते आहे, या असंख्य अफवा आणि असंख्य गोष्टी जिल्ह्यामध्ये चर्चेल्या जात आहेत आणि त्याच्यामुळं जिल्ह्यामध्ये भीतीचं वातावरण आहे. खास करून त्या एरियामध्ये जो भाग जिथं की तुरळक लोकवस्ती आहे किंवा जो भाग शहराच्या थोड्याशा बाहेरच्या बाजूला आहे. आता याचा आढावा घेण्यासाठी आम्ही शहरामध्ये तर फिरलोच, गस्त कुठं चालू आहे त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी पण आम्ही गेलो, गस्त चालू असणाऱ्या लोकांबरोबर आम्ही बोललो पण, त्यांच्याशी पण आम्ही संवाद साधला. आणि
सध्या बीड शहरामध्ये चोरांचं प्रमाण वाढल्यामुळे नागरिक स्वतःहून असे ग्रुप्स करून स्वतःची कॉलनीची सुरक्षेसाठी रात्रीचा पहारा देत आहेत.
सध्या बीड शहरामध्ये जे चोरांचा प्रादुर्भाव सध्या जास्त प्रमाणात जे झालेला आहे, प्रत्येक नागरिकाला वाटतं की आपण सुरक्षित आणि आपल्या आजूबाजूचे शेजारी यांची काळजी असावी, आपल्या मालमत्तेची काळजी असावी, या उद्देशाने सर्वांचं जागरण वगैरे चालू आहे. आणि हे जे चोरांची दहशत आहे याला कुठेतरी आळा बसणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांनी रात्रीच्या जे पहारे गस्त वगैरे आहेत हे व्यवस्थितशीरपणे आपण आपल्या कॉलनीतली आणि आपल्या शेजाऱ्यांची, स्वतःच्या घरांची काळजी घेणं महत्त्वाचं आहे.
बीडमध्ये सध्या चोराचं वातावरण खूप झालेलं आहे. तरी बी आम्ही आमच्या रविराज कॉलनी पूर्ण इथल्या विप्रनगरमध्ये आम्ही गस्त घालीत आहोत. कारण की आपापून आपले सगळे 3चा टाईम झालेला आहे सध्याचा. 3 वाजता आम्ही सर्व एरियामध्ये जाऊन असे गस्त घालीत आहे. व्यवस्थितपणे सगळीकडं लक्ष देत आहेत की बाबा इकडे तिकडे कोणी आहे का ते बघत आहोत आम्ही. आमचं आत्तापर्यंत तिसरं पोलिसाची गाडी आत्ता बाहेरून गेलेली आहे, इकडे काय आलेलं नाही, मध्यभागी समोरून गेलेली आहे.
पोलिसाची गाडी येते का राऊंडची?
तर आम्ही 7-8 जण आहोत सध्याच्या राऊंडला असं वाटतं मला.
रोज रोज किती जण असतात राऊंडला? रोजचे तुमच्या राऊंडचं असं काही ठरलेलं आहे का?
हा, ठरलेलं आहे ना,
रूमचे ठरलेले आहे आपलं, त्यामध्ये कमीत कमी 6-8 जणांचं ठरलेलं आहे रोजचं.
रोज 8 ते 10 जण डेली आहेत आमचे प्रेझेंटी, त्यामुळे
8 जण हां त्याच्यामध्ये.
आणि त्याचबरोबर पेठबीडचे पोलीस निरीक्षक मुदिराज यांना पण आम्ही याबद्दल सविस्तर विचारणा केली की काय आहे आणि लोकांनी काय खबरदारी घ्यावी याच्याबद्दल आम्ही त्यांच्याशी सविस्तर बोललो.
काही प्रॉब्लेम.
तर आपण ऐकून घेऊ मुदिराज यांनाच.
मी पोलीस निरीक्षक अशोक काशीनाथ मुदिराज, पेठबीड पोलीस स्टेशन. गेल्या काही दिवसापासून म्हणजे महिन्याभरापासून चोर आपल्या बीड शहरामध्ये आलेले आहेत असं सगळीकडे चर्चा होती.
एक फुटेज पण आम्हाला मिळालं होतं, यावरून सुद्धा आम्ही संबंधित चोराचा शोध घेणं आमचं चालू आहे. गेल्या काही दिवसापासून चोर आले, इकडे आले, तिकडे दिसले असे लोकांमध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू आहे. त्यामुळे आम्ही काय केलं आहे की आम्ही आमच्या हद्दीमध्ये रात्रगस्त ही मोठ्या प्रमाणात वाढवलेली आहे. आमचे पोलीस अधिकारी कर्मचारी हे रात्रभर हद्दीमध्ये गस्त करतात. तसेच आम्ही सायरनसुद्धा वाजवतो, गल्ल्या गोळ्यामध्ये सुद्धा आम्ही पेट्रोलिंग सुरू केलेली आहे. परंतु याच्यामध्ये काही ठिकाणी अफवा पण असू शकतात, कारण जुन्या भांडणाच्या कारणावरून या भागामध्ये काही लोक एकमेकांचे जुनी दुश्मनी जी असते ती काढण्यासाठी किंवा लोकांना त्रास देण्यासाठी कोणाच्या तरी घरावरती दगडफेक करायची आणि नंतर चोर आले चोर आले असं समजायचं. तसंच काही लोक जे आहेत ते पेट्रोलिंग पण करतायत त्यांच्या दृष्टिकोनातून. आम्ही त्यांना सुद्धा सांगितलेलं आहे की नागरिकांनी सुद्धा पेट्रोलिंग रात्री ठेवावी, त्यांनी जागं राहावं. तसेच काही इन्फॉर्मेशन जर त्यांच्याकडे जर असेल चोराच्या संदर्भामध्ये तर त्यांनी सुद्धा आम्हाला तात्काळ कळवावं. आपल्याकडे डायल 112 सुद्धा हा क्रमांकसुद्धा आहे, त्यावरून सुद्धा आपण तात्काळ सदर ठिकाणी 2 मिनिटांमध्ये पोहोचून असं काही जर प्रकार जर घडलेला असेल तर आम्ही त्याच्यावरती तात्काळ कारवाई करू. आणि पोलीस प्रशासन जे आहे हे सक्षम आहे या लोकांचा बंदोबस्त करण्यासाठी, परंतु लोकांनी अफवावरती विश्वास ठेवायला नाही पाहिजे. जी खरी सत्य घटना जी असेल तीही करायला पाहिजे. आणि जिथे काही घटनाच घडत नाही अशा ठिकाणी सुद्धा काही अफवा पसरून लोकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. परंतु मी या माध्यमाद्वारे तुम्हाला, मीडियाद्वारे तुम्हाला कळवू इच्छितो की पोलीस प्रशासन हे रात्रंदिवस फिरत आहे, पेट्रोलिंग आम्ही करत आहोत आणि जे काही संशयित गुन्हेगार वगैरे असे काही भेटतील त्यांच्यासुद्धा आम्ही कडक कारवाई करीत आहोत.
मध्ये रामतीर्थ भागातून काही महिला पकडल्या गेल्या होत्या आणि त्या आपल्यासमोर हजर केल्या होत्या. नेमकं त्या महिलाबद्दल काय, त्या चोर होत्या का ती पण फक्त अफवाच होती?
हा, बरोबर आहे. रामतीर्थ या ठिकाणी काही महिला ते राजस्थानी होते आणि त्यांच्यासोबतचे जे लोक होते ते क्राफ्ट टीचर होते. ते शाळांमध्ये जाऊन लोकांना त्या कागदांपासून फुले कसे बनवायचे आणि तसेच ज्या महिला ज्या होत्या त्यासुद्धा काही क्राफ्टमध्ये काही साहित्य असेल, शालेय साहित्य आहे ते सुद्धा ते विकत होते. तर त्यावरून लोकांना संशय आला की बाहेरचे कोणी लोक आहेत. तर आम्ही तात्काळ सदर ठिकाणी पोहोचून या महिलांना पोलीस स्टेशनला बोलावलं. तसेच त्याचे जे घरचे जे लोक होते त्यांनासुद्धा आम्ही पोलीस स्टेशनला बोलवून खातरजमा केली, त्यांचे आधार कार्ड चेक केले, त्यावरून ते राजस्थानचे होते आणि ते या ठिकाणी त्यांची कला दाखवण्यासाठी व त्यांचं पोट भरण्यासाठी या ठिकाणी आले होते. त्याच्यामध्ये काही एक तथ्य नाही.
तर मित्रांनो, आपण ऐकलंय, हे PI Mudiraj होते, ज्यांनी समजून सांगितलंय की चोऱ्या होतच असतात, या गोष्टी घडतात, पण वैयक्तिक हेवे दावे हे पण या ठिकाणी कामी येतात. आणि त्याच्याबरोबर त्यांनी नागरिकांना आवाहन केलंय की नागरिकांनी पण सतर्क राहावं, नागरिकांनी पण गस्त घालावी, पण खूप जास्त पॅनिक होऊ नये, कारण पोलीस पण नागरिकांसाठी अहोरात्र मेहनत करतायत, त्यांचे राऊंड वगैरे चालू आहेत, पहाटे 5 वाजेपर्यंत राऊंड चालू आहेत. आणि त्याच्याच बरोबर पोलिसांचा संपर्क नंबर याच्यावर पण कुठलीही इमर्जन्सी आली तरी लोकांनी संपर्क करावा.